महाराष्ट्र पत्रकार संघाचे एकविसावे महाअधिवेशन तथा वर्धापन दिन सोहळा रविवार एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता राज्यभरातील दिग्गज मान्यवर व तमाम पत्रकारांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यातील संजय घोडावत युनिव्हर्सिटीत अतिग्रे येथे संपन्न होणार असून सदर सोहळ्यासाठी राज्यभरातील शेकडो इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियाचे पत्रकार व दिग्गज मान्यवर सदर महाअधिवेशनास उपस्थित राहणार असल्याची माहिती राज्याध्यक्ष विलासरावजी कोळेकर आणि अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिली असून या अधिवेशनाच्या निमित्ताने ज्येष्ठ पत्रकार किरण सोनावणे यांचे पत्रकारितेसमोरील आव्हाने व विश्वासार्हता या विषयावर राज्यभरातील तमाम पत्रकारांसाठी विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी पत्रकारांच्या विविध समस्या संदर्भातील विविध ठराव पास करून शासनास सादर करण्यात येणार आहे. या अधिवेशनाचे औचित्य साधून महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राज्यभरातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा, पत्रकारिता, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना राष्ट्रीय नवरत्न पुरस्कार देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरविण्यात येणार आहे. तरी राज्यभरातील तमाम पत्रकार व हितचिंतकांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहून सदर सोहळा यशस्वी करण्याचे आवाहन महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर, उपाध्यक्ष सागर पाटील, राज्य संपर्क प्रमुख बाबासाहेब राशीनकर आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आले असून सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र पत्रकार संघ अतिशय मेहनत घेत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी. रिसोड तालुक्यातील आसेगाव पेन येथे भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय जवानांच्या सन्मानार्थ अचिव्हर्स अकॅडमी यांच्या वतीने व प्रखर राष्ट्रभक्तांतर्फे आसेगाव पेन येथे तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ऑपरेशन सिंदूर दरम्यान शहीद जवानांना व मृत पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली असून भारतीय सैन्यामध्ये राष्ट्रकार्य करून सेवानिवृत्त झालेल्या सत्तावीस माजी सैनिकांचा सत्कार अचिव्हर्स अकॅडमीतर्फे करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी सैनिक कॅप्टन देवानंद वाघ, नारायणराव सानप इत्यादी माजी सैनिकांसह आपल्या देशावर प्रेम करणाऱ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर तिरंगा यात्रेत सामील झाल्या. तिरंगा यात्रेला मार्गदर्शन करताना कॅप्टन देवानंद वाघ यांनी पाकिस्तानचा भरपूर समाचार घेतला.
नाही करणार माफ, पाकिस्तान करू साफ, खायला नाही दाना म्हणे काश्मीर द्याना. पुढे बोलताना कॅप्टन देवानंद वाघ यांनी पंतप्रधान मोदीजींना आवाहन केले आहे. मोदीजी, या पाकड्यांवर अणुबॉम्ब नाही तर फक्त धान्याचे पोते टाका. हा भुंगा नंगा अर्धा अधिक पाकिस्तान धान्य लुटूनच मरून जाईल. जसे जोशपूर्ण प्रतिपादन भारतीय लष्करात कॅप्टन पदाची जबाबदारी पार पाडलेल्या देवानंद वाघ यांनी केले आहे. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान अशा गगनभेदी गर्जनाने परिसर दणाणून गेला. तिरंगा रॅलीला बस स्थानकापासून सुरुवात झाली असून सर्वप्रथम उस्ताद लहुजी साळवे यांना अभिवादन करून त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचरणी लीन होऊन भगवान गौतम बुद्ध पुतळ्याचे पूजन केले. त्यानंतर तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला. ही तिरंगा यात्रा यशस्वी होण्याकरता अचीवर अकॅडमीजच्या सर्व सदस्यांनी कठोर परिश्रम घेतले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. मालेगाव येथे नवीन बसस्थानक परिसरातील अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढण्यात आले असून यामध्ये एका दिव्यांग व्यक्तीचे दुकान हटविण्यात आले आहे. अरुण तायडे नामक हा दिव्यांग व्यक्ती पानपट्टी चालवून कसाबसा आपला संसाराचा गाडा हाकायचा. विशेष म्हणजे अरुण तायडे यांची पत्नी देखील अपंग आहे, परंतु दोन्ही पायांनी अपंग असलेल्या या व्यक्तीवर प्रशासनाने जरा सुद्धा दया दाखवली नाही. या दिव्यांगांच्या पानपट्टीवर देखील निगरगट्ट प्रशासनाने बुलडोजर चालवलाय. मगरूर अधिकाऱ्यांनी थोडीशी माणुसकी शिल्लक ठेवून किमान या दिव्यांग व्यक्तींची चार फूट इतक्या कमी जागेतील पानपट्टी उदरनिर्वाहासाठी राहू दिली असती तर जिल्हाधिकाऱ्यांनी मालेगाव येथील अतिक्रमण हटाव मोहीम मधील अधिकाऱ्यांना नक्कीच निलंबित केले नसते. गरिबांचे अतिक्रमण काढताना मालेगाव नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी दाखवलेली मर्दुमकी, येथील धनदांडग्यांनी केलेले अतिक्रमण काढण्याचे धाडस हे निष्ठुर अधिकारी दाखवतील का, असा प्रश्न या उपस्थित नागरिकांना पडला होता. मालेगाव नगरपंचायतीला जे करायचे होते ते त्यांनी केले, पण आता या दिव्यांग अरुण तायडे नामक व्यक्तीला मालेगाव नगरपंचायतीने कायमस्वरूपी एक दहा बाय दहाचे दुकान बांधून द्यावे, जेणेकरून दरवर्षी येणाऱ्या अतिक्रमण मोहिमेला सामोरं जावं लागणार नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
मी अरुण रामभाऊ तायडे, मालेगाव, जिल्हा वाशिम इथला रहिवासी असून.
मा दोन्ही पायांना अपंग आहे. माझ्या घरचे बी अपंग आहेत आणि मी सुद्धा अपंग आहे. माझा व्यवसाय पानपट्टीचा आहे. शासनानं अतिक्रम काढल्यामुळं माझ्या माझ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. कुठंतरी जागा पाहून मले शासनानं जागा देण्यात यावी आणि भरपूर आता अतिक्रम मालेगावात राहिले, आमच्या गरिबाचंच अतिक्रम काढण्यात आलेलं आहे. ही हे असा अन्याय आमच्यावर का? जेणेकरून आम्हाला कुठंतरी जागा आमच्या उदरनिर्वाहासाठी, पोट भरण्यासाठी जागा देण्यात यावी, ही शासनाला आमची नम्र विनंती आहे.
सावरगाव जिरे येथील एका शेतकऱ्याने हळदीचे बियाणे हे आपल्या शेतामध्ये सुरक्षित ठेवले असता त्या ठिकाणाहून अज्ञात चोरट्यांनी दिनांक सत्तावीस मेच्या रात्री चोरून नेल्याची तक्रार शरद रामजी पायघन यांनी ग्रामीण पोलीस स्थानकात नोंदवली. त्यानंतर सदर आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून दिनांक अठ्ठावीस मे रोजी हळदीचे बीज चोरणाऱ्या चोरट्यांना वाशिम ग्रामीण पोलिसांनी चोवीस तासाच्या आत जेरबंद केले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात आरोपी संतोष भागवत काळे व विजय किसन काळे या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चोरून नेलेला माल आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त केले असून या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू वाघमारे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी या कार्यवाहीमध्ये सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. नांदेड शहरांमध्ये पोलीस मुख्यालयात दिनांक एकोणतीस आणि तीस रोजी प्राधिकरणतर्फे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वसामान्य नागरिकांना पोलिसांकडून होणाऱ्या बेकायदेशीररित्या त्रासाबद्दल दाद मागण्यासाठी शासनाच्या वतीने विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाची रचना केलेली असून विभागीय प्राधिकरणाचे अध्यक्ष मिलिंद बिलोलीकर यांनी Patrakar Parishad मध्ये अशी माहिती दिली आहे. विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणांमध्ये निवृत्त न्यायाधीश, पोलीस दलातील सर्वोच्च पदाधिकारी आणि नागरी मान्यवर यांच्या समितीकडून नागरिकांच्या तक्रारींचा निवारा केला जातो. मराठवाडा या क्षेत्रासाठी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाचे मुख्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आहे, परंतु तक्रारदारांना छत्रपती संभाजीनगर येथे येऊन आपली बाजू मांडणे अवघड आणि खर्चिक जात आहे. हा विलंब आणि खर्च टाळण्यासाठी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाने स्वतःहून पुढाकार घेऊन नांदेड येथे चौकशी शिबिर आयोजित केले होते. या दोन दिवसांमध्ये आतापर्यंत एकवीस तक्रारी प्रकरणांमध्ये अठ्ठावीस जणांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या असून त्यापैकी चार प्रकरणे निकालात आली आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
सामान्य नागरिकांना.
पोलिसांकडून होणाऱ्या बेकायदेशीररित्या त्रासाबद्दल दाद मागण्यासाठी शासनाच्या वतीने विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाची रचना केलेली आहे. या विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणामध्ये निवृत्त न्यायाधीश, पोलीस दलातील सर्वोच्च पदाधिकारी आणि नागरी मान्यवर यांच्या समितीकडून नागरिकांच्या तक्रारींचा निवाडा केला जातो. मराठवाडा या क्षेत्रासाठी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर हे अस्तित्वात आहे. याचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आहे. परंतु तक्रारदारांना छत्रपती संभाजीनगर येथे येऊन आपली बाजू मांडण्यासाठी अवघड जाते किंवा खर्चिक बनते. या हा विलंब आणि हा खर्च टाळण्यासाठी म्हणून विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाने स्वतःहून पुढाकार घेऊन नांदेड येथेच चौकशी शिबिर आयोजित केलेले आहे. एकोणतीस मे आणि तीस मे या दोन दिवशी नांदेड येथे हे चौकशी शिबिर चालू आहे. या दोन दिवसामध्ये आतापर्यंत एकवीस तक्रार प्रकरणांमध्ये अठ्ठावीस जणांच्या साक्षी नोंदवण्यात आलेल्या आहे आणि या एकवीस प्रकरणांपैकी चार प्रकरणे निकाली निघालेली आहेत. ना या पोलीस तक्रार प्राधिकरणाचे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्याला सुद्धा निर्भय मनाने समाज जीवनामध्ये वावरण्यासाठी जर आपल्याही कडे काही तक्रारी असतील पोलिसांच्या विरोधात, परंतु त्या बेकायदेशीररित्या दिलेल्या त्रासाबद्दल असतील तर प्राधिकरणाकडे अत्यंत निर्भयपणे आपल्या तक्रारी मांडू शकतो. आपल्या तक्रारींची कायद्यानुसार सर्व चौकशी करून आपल्याला न्याय देण्याचं प्राधिकरण काम करेल.
मान्सूनपूर्व पावसाने विश्रांती घेतल्यानंतर शेतकऱ्यांना पेरणीची चाहूल लागली असून दोन दिवसांपूर्वी पावसाने विश्रांती दिल्यामुळे शेतकरी शेतीच्या पूर्व मशागतीच्या कामांना जोमाने सुरुवात करत आहेत. देऊळगाव राजा तालुक्यातील ठिकठिकाणी शेतकरी शेती कामात मग्न झालेले दिसत आहे. जिल्ह्यातील खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार मालेगावच्या अट्टल गुन्हेगाराला गुजरातच्या अहमदाबादमधून मालेगाव पोलिसांनी जेरबंद केले असून दोन हजार एकवीस मध्ये मालेगाव येथील एका प्रकरणामध्ये खून आणि दरोडा प्रकरणी वाशिम कारागृहामध्ये बंदिस्त असलेल्या दिनेश किसानभाई निरापुरे या आरोपीची तब्येत अचानक बिघडल्याने त्याला नागपूर येथे नेण्यात आले. परंतु मागील वर्षी बारा ऑगस्ट रोजी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला होता. तेव्हापासून पोलीस खबऱ्यामार्फत त्याच्या मागावरच होते.
आठ महिन्यांपासून मालेगाव पोलिसांना हवा असलेल्या पंचेचाळीस वर्षीय दिनेश किसनभाई निरापुरेला गुरुवारी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मालेगाव येथे आणण्यात आल्याचे पोलिसांनी माहिती दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.